हा, कुठून आलात?
धुंद्यावरून.
कुठे आलं हे गाव?
राळवा शेजार.
अच्छा, काय त्रास होतोय?
मानेचा त्रास आहे, क- कळ लागते हाताला.
मान मागे टाका. अच्छा, अशी चोरून मान मागे टाकल्या जाते आहे ना?
हो हो.
हां, काय बेल्ट कधीपासून लावतायत तुम्ही?
आता महिना झाला.
वरती करा बेल्ट. हा लावून काय भेटतंय तुम्हाला?
थोडा आराम भेटतो.
अच्छा अच्छा, मान अशी तिरकी हो वाटते ना, असं चोरून म्हणजे कळच एवढी लागते एक महिन्यापासून.
हा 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 कळ लागते अशी. हा. अशी
वरती हात घ्या, इकडचा इकडचा हात वरती घ्या. हां, कळ आता नाही लागत. मान मागे टाकल्यावर, मान चोरून अशी मागे टाकल्यावर कळ लागते.
नाही लागत.
ठीक आहे, ओके.
कळ लागते हा.
उपचारानंतर मला सांगायचं, ठीक आहे, काय वाटतं.
हो.
ओके. आता काय काय फरक पडला, काय काय सांगायचं?
आता फरक समजा मला इथलं कळ लागायची ती फरक पडली, मागची कळ लागायची ती फरक पडली.
अच्छा, मान वगैरे फिरवून दाखवा.
हो, असे मान तो बंग मान तो मान फिरायची आणि आता मान फिरून राहिली असं.
तुम्ही नाही फिरायचं, मान फिरवायची. हां. अच्छा अच्छा, मागे पुढे टाका ती मान व्यवस्थित.
हा हा. हो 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 ज झोप येते आता.
रात्री झोप वगैरे येते का पहिले तुम्हाला?
तो यायची नाही, आता येते झोप.
पहिले पहिले काय करा, गल्लीमध्ये फिरायचे ना?
हा, रात्र उठायचं, जो जाग आली का तो अशी गल्लीमध्ये फिरायचं.
<laughs> अच्छा, कुठे कुठे जाऊन आला होता तुम्ही ट्रीटमेंटसाठी?
हा. आम्ही इगतपुरी हॉटेलला बी जाऊन आलो.
अच्छा, मग काही फरक नाही पडला का तिकडे?
हा, काही नाही तर ते पंधराशे रुपये मोजून दिले त्यांनी, अंगावर लावलं, मशीन फिरवून दिलं, लय जोर आलो.
हं. अच्छा, मशनींवर ट्रीटमेंट.
चालू सधी हा, संध्याकाळी आलो, तसं तसं झालं होतं.
दवा गोळ्या किती घेतल्या?
दवा गोळ्या करून घेतले, दवा गोळ्या करून हा, त्या दवाखान्यामध्ये दिलं, जवळजवळ मी चार हजारचे गोळ्या खाल्ले आणि एक दिवसाचे टेस्ट पाच हजार रुपये दिले.
हं, हं. एका दिवसाचे पाच हजार रुपये.
हा हा.
अच्छा, आपल्या इथे बेस्ट वाटलं का पहिल्या दिवस?
ते की वासा देवच मिळावा असं असं आहे ते.
<laughs> धन्यवाद. काही हरकत नाही, फक्त काळजी घ्यायची आहे.
हो हो
काही असलं व्यवस्थित मला कळवायचं आहे तसं आहे ना.
हो.